घरगुती मीटरमध्ये छेडछाड करून विजेची चोरी करण्यात येत असल्याने वीज वितरण कंपनीने विद्युत मीटर तपासणी हाती घेतली आहे. याकरिता कंत्राटी कामगारांना कामावर घेतले जात आहे. मात्र हे कामगार तपासणीच्या नावाखाली वसुलीचा गोरखधंदा करीत असल्याचा गंभीर प्रकार उजेडात आला आहे. सास्ती गावात तीन तपासणी कामगारांनी मीटरमध्ये छेडछाड करण्यात आल्याची बतावणी करून पाच सहा वीज ग्राहकांकडून अवैध वसुली केल्याचा प्रताप उघड झाला आहे. या टोळीने गावात येऊन वसुलीचा गोरखधंदा सुरू करण्याच्या प्रयत्नात असताना गावकऱ्यांनी घेरून त्यांना पकडले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यानुसार आरोपी रोहित निमजे, अर्जुन कुंभारे, करण कुंभारे यांच्यावर राजुरा पोलीस स्टेशन येथे सास्ती गावातील पाच ग्राहकांकडून बेकायदेशीररित्या पंचावन्न हजार रुपयांची अवैध वसुली केल्याच्या आरोपाखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विद्युत मीटर तपासणी करणारे कंत्राटी कामगार यांना मीटर तपासणी करण्याचे काम असताना ते मीटर तपासणीच्या नावाखाली बेकायदेशीर वसुली कोणाच्या आशीर्वादाने करीत होते, या बेकायदेशीर वसुलीमध्ये आणखी कोण सहभागी आहे याचा उलगडा होणे बाकी आहे. या कारनाम्यात अधिकाऱ्यांचा सुद्धा सहभाग असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याची मागणी ग्राहक करीत आहेत. पुढील तपास राजुरा पोलीस करीत आहेत.